नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीवर आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत की सोलापूर वाहिनीच्या टॉप टेन हेडलाईन.
सांगलीच्या राजकारणाला नवं वळण, नाराज काँग्रेस नेत्यांनी घेतली शिवसेना नेते उद्धव ठाकरेंची भेट. हा पट्टा ऊस नेईल आणि भाव पण चांगला देईल, अजित पवारांनी जिंकली ऊस उत्पादक शेतकऱ्यांची मने. प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे निवडणुकीनंतर भाजप प्रवेश करतील, सोलापूरमध्ये प्रकाश आंबेडकर यांचे मोठे वक्तव्य. या वयात कुटुंब सांभाळू शकत नाही, महाराष्ट्र कसे सांभाळणार, नरेंद्र मोदींचा शरद पवारांवर हल्लाबोल. राम सातपुतेंनी विधानसभेत मराठा समाजाचा धडधडीत अपमान केला, नाना पटोले यांचे वक्तव्य. भाजप संविधान बदलत असताना भाजप संविधान बदलत असताना काँग्रेस गप्प का होती, प्रकाश आंबेडकर यांचा सोलापूरमध्ये संतप्त सवाल. मटण खाणाऱ्या ब्राह्मणांचा शाप लागत नाही, नाना पटोले यांचे देवेंद्र फडणवीसवर घणाघात, तर मोहिते पाटलांची केली पाठराखण. मंगळवेढ्यातील दुष्काळ हटवण्यासाठी भाजपने निधी दिला, राम सातपुते यांचे प्रतिपादन. जाहीर सभांना जशी रेकॉर्ड ब्रेक गर्दी तसेच मतदान करून मला तुमची सेवा करण्याची संधी द्या, खासदार सुनील तटकरे यांचे वक्तव्य. धमक्या देणाऱ्यांना सांगा विधानसभा फार लांब नाही, सुप्रिया सुळेंचे अजितदादांना अजितदादांना ललकारले.